ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा दहीहंडी उत्सवात तितकीशी खबरदारी घेतली जात नव्हती. सुनील त्या दिवशी भलताच उत्साहात होता. त्यांच्या परिसरातील ती सर्वात उंचीवरची हंडी होती. सुनील हा पाचव्या थरावर चढणार होता आणि त्याच्या खांद्यावरून तो एका मुलाला सहाव्या थरावर चढवणार होता. ढोल ताशांच्या आवाजात दहीहंडीला सुरुवात झाली. बऱ्याच प्रयत्नानंतर सुनील अखेर पाचव्या थरावर पोहोचला. तो त्याच्या खांद्यावर एका लहान मुलाला घेऊन उभा राहत होता. तोच त्याचा पाय निसटला आणि तो खाली पडणार तेवढ्यातच त्याला एका हाताने घट्ट पकडून त्याचा हात खालच्या थरावर उभ्या असलेल्या एका मुलाच्या खांद्यावर सरकवला. हा अनुभव म्हणजे आपण म्हणतो ना, मला भूताचा अनुभव आला, मला झपाटलं, तसाच तो प्रकार होता. विशेष म्हणजे मुलांच्या सांगण्यानुसार त्याचा हात तर तिथल्या कोणीच पकडला नव्हता. त्या स्पर्शाने सुनीलच्या शरीरात एक वेगळीच ऊर्जेची लहर निर्माण झाली. जणू तो स्पर्श कोणता अमानवी नाही तर दैवी स्पर्श असावा.
Bagulboowa.